आज आपण बनवणार आहोत कैरीची चटणी. आपण इथं कैरी चिरून घेतलेली आहे, लसूण, कांदा, लाल मिर्च, शेंगदाणे आणि मीठ. आता आपण मिक्सरमध्ये हे वाटून घेऊयात सगळं. कांदा टाकू. कांदा टाकल्यानंतर हे आंबा कैरी चिरलेली, जास्त जर टाकले तर आंबट होईल. लसूण, शेंगदाणे आणि लाल मिर्च पावडर. चवीनुसार मीठ. यात आपण सगळं टाकलेलं आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. मिक्सरमध्ये वाटून थोडंसं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि परत फिरवायचं. हे अशा प्रकारे आपली चटणी वाटून झालेली आहे आणि हे आपण भाकरीसोबत खाऊ शकता आणि खूपच छान लागते. आणि आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करा.